बापानेच पुसलंय लेकीचं कुंकू, रस्त्यातच जावयाची हत्या केली. ऑनर किलिंगच्या घटनेनं छत्रपती संभाजीनगर शहर हादरले आहे. 14 जुलैच्या रात्री बापाने मुलीच्या पतीची चाकूने भोसकून हत्या केली. तथाकथित प्रतिष्ठेपायी बापानेच पोटच्या मुलीचे कुंकू पुसल्याची संतापजनक घटना छत्रपती संभाजीनगर शहरात घडली आहे. विरोध असताना मुलीने जातीबाहेर लग्न केल्याच्या रागातून सासऱ्याने जावयाला रस्त्यातच चाकूने भोसकून हत्या केली. 14 जुलै 2024 रोजी घडलेली ही ऑनर किलिंगची घटना तरुणाच्या मृत्यूनंतर समोर आली आहे. या घटनेनं शहर आणि राज्यात खळबळ उडाली आहे. तर बापानेच लेकीचं कुंकू पुसलंय, भर रस्त्यात जावयाची हत्या केल्यासंदर्भातले छत्रपती संभाजीनगरमधले सर्वात मोठे अपडेट समोर येत आहेत. तर या प्रकरणाचा आता अधिक तपास पोलीस करतायत.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.